गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोरोची ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच डॉ. संतोष भोरे शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्याप्रकरणी जिल्हाधिकारी यांनी सरपंच पदासाठी अपात्र घोषित केलं. याबाबतचा आदेश 31 जानेवारी रोजी जारी करण्यात आला होता. त्याबाबतचे पत्र तक्रारदार माजी जिल्हा परिषद सदस्य देवानंद कांबळे यांना पोस्टाद्वारे मिळालेलं आहे. कोरोची गावचे लोकनियुक्त सरपंच व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर उपजिल्हा प्रमुख डॉ. संतोष भोरे यांना जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी सरपंच पद अपात्र असल्याचं आदेश देण्यात आले. डॉ. संतोष भोरे 2022 ते 2027 या सालाकरता अपक्ष लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आले होते. अर्ज भरताना काहींनी डॉ. भोरे यांनी शासकीय गायरानात अतिक्रमण करून घर बांधण्याचा मुद्दा उपस्थित केला होता. त्यात हे अपात्र ठरले आहेत. लोकनियुक्त सरपंच डॉ. संतोष भोरे यांच्या विरोधात माजी जिल्हा परिषद सदस्य देवानंद कांबळे, संतोष वाघेला, सॅम आठवले, राजू कसबे, लखन कांबळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. या तक्रारीत सरपंच डॉ. संतोष भोरे यांनी शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्याचा आरोप केला होता. या प्रकरणात दाखल कागदपत्रे, दोन्ही पक्षाची लेखी जबाब, युक्तिवाद, ग्रामपंचायत सचिव, तलाठी व मंडल अधिकारी यांच्या संयुक्त अहवालानंतर सरपंच भोरे व त्यांच्या कुटुंबियांनी शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्याचं सिद्ध झालं. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी सरपंच डॉ. संतोष भोरे यांना अपात्र घोषित केलं. याबाबत डॉ. संतोष भोरे म्हणाले, निकालाची प्रत अद्याप मिळाली नाही. ते मिळाल्यावर जिल्हाधिकारी यांचे निकालाविरुद्ध विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे अपील दाखल करणार असल्याचे व्यक्त केलं. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, ichalkaranji. Phone number 7276748003.